मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. भुजबळ सांगा कोणाचे, दादाचे की देवेंद्राचे, हा प्रश्न माझ्यासमोर पडलाय. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि जवळपास चाळीस बेचाळीस मंत्र्यांचं मंत्रिमंडळ सत्तेवरती आलं. त्यात ओबीसी असलेल्या भुजबळांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून भुजबळ नाराज झाले. जहां नहीं चैना वहां नहीं रहना अशी भूमिका घेत भुजबळांनी वेगळंच बंडाचं निशाण फडकवलं. कसला वादा कसला दादा असे प्रश्न सुद्धा भुजबळांनी विचारले. शरद पवारांच्या सोबत होतो तेव्हा बरं होतं, ते किमान विचारायचे तरी, असंही भुजबळांना वाटू लागलं. अर्थात पाठीत खुपसलेल्या खंजराच्या विषयी भुजबळ सोयीस्करपणे विसरले. अर्थात भुजबळांनी जे आरोप केले होते ते देखील भुजबळ विसरले आणि मंत्रिपद मिळालं नाही की भुजबळांनी दादांच्याच विरोधात यलगार पुकारला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असलेले, माजी मंत्री असलेले भुजबळ समज गैरसमज काढून टाकण्यासाठी भेटले कोणाला, तर भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना. खरं तर आमदार म्हणून मंत्री करण्याचे अधिकार तांत्रिकदृष्ट्या देवेंद्र फडणवीसांच्याकडे आहेत, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कोणाला मंत्री करायचं याचे अधिकार दादाकडे आहेत. त्यांनी दिलेली यादी मुख्यमंत्री माझी यादी म्हणून राज्यपालांकडे देत असतात आणि त्यांना शपथ दिली जाते. शिवसेनेतही अर्थात असंच, शिंदे ठरवतील ती यादी असते, शिंदे म्हणतील ते मंत्री असतात. त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा अधिकार असला तरीही पक्षाच्या प्रमुखाचा अधिकार विसरता कामा नये. त्यामुळं मंत्रिपदावर न घेतल्याची तक्रार छगन भुजबळांनी कोणाकडे करावी? दादांकडे करावी. दादांना सांगावं, दादा दादा माझं नाव का गाळलं, जर गाळलंच असेल तर कधी देणार आहात, देणार नसाल तर मला का नाही सांगितलं. या सगळ्या गोष्टी भुजबळांनी अजित पवारांच्याकडे बोलायला हव्यात, दादांच्याकडे बोलायला हव्यात. पण भुजबळ गेले ते देवेंद्र फडणवीसांच्याकडे. देवेंद्र फडणवीसांची चांगली सागर बंगल्यावर पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाली म्हणे. माध्यमांनी दिलेल्या बातम्या आहेत, मला त्याच्याशी माहित नाही किती मिनिट झाली आणि काय केली ती. साडेचार मिनिटं देवेंद्र फडणवीसांना भेटायला वेळ असतो का हा प्रश्न माझा मोठा आहे. पण भुजबळांना पंचेचाळीस मिनिटं बोलले आणि या पंचेचाळीस मिनिटात देवेंद्र फडणवीसांनी साडेचार वाक्य सांगितली असतील, तीच वाक्य भुजबळ मीडियाच्या समोर सांगतायत.
आज अ, मी आणि अ, समीर भाऊ भुजबळ या दोघांनी अ, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
त्यांच्याबरोबर जे आहे अनेक गोष्टीची चर्चा झाली आणि चर्चेनंतर त्यांनी एवढं सांगितलं की हे आपण मान्यच करायला पाहिजे की ह्या वेळेला हा जो महाविजय आपल्याला मिळालेला आहे महायुतीला, याच्या मागं जे आहे ओबीसीचं आपल्याला जे पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं त्याचा सुद्धा मोठा वाटा आहे. इतर गोष्टींचा वाटा आहेच, पण ओबीसीनी विशेषतः या वेळेला आपल्या महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण खरोखरच सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. आणि हे लक्षात घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीचं नुकसान होणार नाही याची काळजी मला सुद्धा खूप आहे. आता जे काही सुरू आहे साधारणपणे राज्यामध्ये, आता पुढचे पाच सहा दिवस आपल्याला कल्पना आहे की मुलांना शाळा कॉलेजला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि एक वेगळं वातावरण आहे. तर एक अर्धा दिवस मला तुम्ही द्या, अर्धा दिवसानंतर आपण पुन्हा भेटू आणि निश्चितपणे जे आहे काय ते एक चांगला मार्ग जे आहे याच्यातून निश्चितपणे आपण शोधून काढू.
एक, थोडासा वेळ द्या. दोन, आपण करू सगळं व्यवस्थित, काही विषय आहेत ते मार्गी लावू. तीन, आठ दहा दिवसामध्ये आपण यावरचा सन्माननीय तोडगा काढू. संपले. म्हणजे छगन भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांच्या पंचेचाळीस मिनिटाच्या चर्चेमधली चार साडेचार वाक्य मीडियाच्या समोर सांगितली आणि सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी याबाबत लवकरच आपण काहीतरी तोडगा काढू असं मला सांगितलंय. माझा प्रश्न आहे, देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादीतल्या भांडणावर तोडगा काढणार आहेत का? दादांची तक्रार देवेंद्र फडणवीसांच्याकडे करून भुजबळांच्या हाती काही लागणार आहे का? लागणार नसेल तर अशा तक्रारी करून काही उपयोग आहे का? उगाचच भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांच्याकडे तक्रार करून त्यांना बोलून भुजबळ नेमके कोणाचे हा प्रश्न उपस्थित केलेला आहेच आहे. आणि मला दुसरं वाटू लागलंय आता की देवेंद्र फडणवीसच ओबीसीच्या राजकारणाचे तारणहार ठरतात का? अडीच वर्षापूर्वी भाजपचे विद्यमान अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देवेंद्र फडणवीस हेच ओबीसी हिताचं राजकारण करतात असा दावा केला होता आणि त्यानंतर पुढे देवेंद्र फडणवीसांनीही भाजपचा डीएनए ओबीसी असल्याचं एका मुलाखतीत बोलले होते, तसंच काहीसं इथं होतंय का? भुजबळ दादाकडून देवेंद्र दादांच्याकडं वळतायत का? हाच प्रश्न माझ्या मनात आहे. तुम्हाला काय वाटतंय नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.